देशाची आर्थिक राजधानी म्हणून mumbai ची ओळख निर्माण करण्यात सर्वाधिक हातभार लावलाय तो दक्षिण mumbai नं. अशा या दक्षिण mumbai तून लोकसभा निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या अरविंद सावंत यांनी विजयाची हॅट्रिक केली आहे. आता विधानसभा निवडणुकीत सहाही विद्यमान आमदार निवडणुकीच्या मैदानामध्ये आहेत. मलबार हिल मतदारसंघातून भाजपचे मंगलप्रभात लोढा यांच्या विरोधात शिवसेना युबीटीनं भैरू चौधरी यांना उमेदवारी दिली आहे. भाजपचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या या मतदारसंघातून लोकसभेला महायुतीच्या उमेदवाराला तब्बल 48 हजारांचं मताधिक्य मिळालं होतं. कुलाब्यातून भाजपचे विद्यमान आमदार राहुल नार्वेकर पुन्हा एकदा निवडणुकीच्या मैदानामध्ये आहेत. यावेळी त्यांच्या विरोधात काँग्रेसनं हिरा देवासी यांना मैदानामध्ये उतरवलंय. 2019च्या निवडणुकीत देवासी मलबार हिल मतदारसंघातून मंगलप्रभात लोढा यांच्या विरोधात मोठ्या फरकानं पराभूत झाले होते. काँग्रेसनं यावेळी मतदारसंघ बदलून देवासींना कुलाब्यातून रिंगणामध्ये उतरवलंय. लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवाराला कुलाब्यातून सुमारे 9,000चं मताधिक्य मिळालं होतं. राहुल नार्वेकरांसाठी ही सकारात्मक बाब असली तरी लढत त्यांच्यासाठी सोपी नाहीये. मुस्लिम बहुल म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मुंबादेवी मतदारसंघातून काँग्रेसचे विद्यमान आमदार अमीन पटेल यांनी विजयाची हॅट्रिक केली आहे. त्यांच्यासमोर शिवसेनेच्या शायना एनसी या उमेदवार आहेत. त्यांनी भाजपमधून Eknath Shinde च्या शिवसेनेत प्रवेश करत इथून उमेदवारी मिळवली आहे. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या उमेदवाराला इथून 40 हजारांहून अधिक मताधिक्य मिळालं होतं. तसंच यावेळी विधानसभेला समाजवादी पक्षाची साथही अमीन पटेल यांना मिळणार आहे. एमआयएमनं इथून उमेदवार न दिल्यानं पटेलांना फायदा होऊ शकतोय. परंतु शायना एनसी मतदारसंघासाठी नवख्या असल्या तरी भाजपला मानणारा वर्ग इथं काही प्रमाणात आहे. भायखळा मतदारसंघात दोन शिवसेनेमध्ये सामना होतोय. लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर शिवसेनेच्या विद्यमान आमदार यामिनी जाधव दुसऱ्यांदा विधानसभेवर जाण्यासाठी नशीब आजमावतायत. लोकसभा निवडणुकीत यामिनी यांच्या भायखळा मतदारसंघातून 46,000 मतांनी पिछाडीवर होत्या. यामिनी जाधव यांच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं मनोज जामसुतकर यांना मैदानामध्ये उतरवलंय. जामसुतकर यांनी उमेदवारी मिळवण्यासाठी काँग्रेसमधून शिवसेनेत प्रवेश केलाय. या मतदारसंघात एमआयएमनं ताकदीचा उमेदवार दिला नाही, त्यामुळे यामिनी जाधवांसाठी निवडणूक तशी सोपी नाहीये. शिवसेनेचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या शिवडीतून विद्यमान आमदार अजय चौधरी विजयी हॅट्रिकसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून रिंगणामध्ये उतरलेत. त्यांच्यासमोर मनसेचे ज्येष्ठ नेते बाळा नांदगावकर यांचं आव्हान आहे.
विशेष म्हणजे महायुतीनं इथं उमेदवार दिला नाहीये. भाजपनं मनसे उमेदवाराला उघड पाठिंबा दिलेला हा राज्यातील एकमेव मतदारसंघ आहे. लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून 17,000चं मताधिक्य अरविंद सावंत यांना होतं. इथं भाजपचे माजी नगरसेवक नाना अंबोले हे अपक्ष म्हणून निवडणूक लढवतायत. आदित्य ठाकरे यांच्या उमेदवारीमुळे वरळी पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. वरळीत तिरंगी लढत होतीये. आदित्य यांच्या विरोधात शिवसेनेचे राज्यसभा खासदार मिलिंद देवरा आणि मनसे सरचिटणीस संदीप देशपांडे मैदानामध्ये आहेत. दोन माजी महापौर, विधान परिषदेच्या दोन आमदारांसह 3 आमदार असूनही लोकसभा निवडणुकीत अरविंद सावंतांना फक्त 6,500 मताधिक्य मिळालं होतं. ही बाब आदित्य ठाकरेंसाठी चिंताजनक वाटतीये. तरी संघटनात्मक ताकद आणि मतविभाजनाचा फायदा आदित्य ठाकरेंना होण्याची शक्यता आहे. कृष्णात पाटील, Zee 24 taas, Mumbai.
Zee 24 taas.